नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पाच सहा सात जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये एकदम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये मुसळधार तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागात एकदम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणे अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असून ह्या वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय होत आहे. त्यामुळे मान्सून महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाच सहा आणि सात जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून गोवा राज्याच्या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिणेकडे मात्र जोर कमी राहील, बऱ्याच ठिकाणी हलका राहील. तेलंगणाच्या पूर्व भागात जोर जास्त राहील आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून भारताच्या पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे मुसळधार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, रायपूर, कांतामल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, कोलकाता, धनबाद आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्रात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाडाच्या काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आल्डोणा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को द गामा, पणजी, मपासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाजी, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तसेच उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडल इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या किनारपट्टीच्या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा तसेच संगमेश्वर, माखंजनलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, अष्टा मध्यम स्वरूपात राहील. परोळा आणि कोल्हापूर तसेच संगरोळ, इचलकरंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, आटतला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम हलका बऱ्याच ठिकाणी राहील. रायबाग, इडकल आणि आसपासचा परिसर, देवणकाठी, चिकोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अथणी, अडाली, तलसंग तसेच जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा, देसिंग, कोची या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, इस्लामपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, उमराज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा, वाई, खंडाळा, रावडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पठाण, अरळ, अरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गोतांबे, गुहागर, दहागाव, दापोली तसेच पाचपाणी, कलसीत, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, मेढा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये लोणाद, लाटे, बारामती, लुसुंबे, फलटण, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. निंदाल, दहिवाडी, म्हसवड, पिलवी, दिघाची या भागात हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे काही भागात जोर कमी राहील. चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, म्हसवड, पिलवी हलका पाऊस राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, बिगंडोळ, राशीन, करमाळा हलका मध्यम राहील. कोंडे, सेन्सेस, परांडा, कुर्डुवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, करकमलाई मध्यम स्वरूपात राहील आणि शेतपल, अंगार, मोल, बडोला, तांदवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, कुरुळवेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, उमरगा, तुगाव, उज्जैन, कोटला, नलदुर्ग, होर्टीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार स्वरूपात राहील. कोंडे, सेन्सेस, परांडा, करमाळा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारगाव सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव दौंड या भागात हलका पाऊस राहील. जामखेड, काडाशिला मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव हलका राहील. पारनेर, सुपे, टाकळी लोकेश्वर, आले आणि नारायणगाव, वाडा मंचरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातर्डी, अमरापूर, माका, बनास, नेवासा, देवळीपुरावारा, श्रीरामपूर तालुका पण मध्यम हलका राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे गरवाडी, मध, जुन्नर, ओतूर, कोटाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण, कवठे मध्यम स्वरूपात राहील. शिंदे, चाकण, आळंदी, वाघोली, लोणी, कालभोर, सुसगाव, दायरीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, केटवल्ले, सासवड, बोर, शिरवळ, खंडाळा, रावडी, वैराई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये प्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, रोहा, कलसीत इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, पनवेल, नवी मुंबईला जोरदार स्वरूपात राहील. उरण मुंबईला मध्यम स्वरूपात राहील. ख्रिस्तीवाडा, ओमाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, ठाणे, निंजाले, बदलापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, गोडमाल, वाडा, मन्नोर, पालघर, बोईसर, वणेगाव, कासाकरोड मध्यम स्वरूपात राहील. खोडाला, परळी, इगतपुरी आणि खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, क्षेमा, शापूर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राजूर, अकोला, समशेरपूर, तिडेडुबरे, पांढुर्ली, सिन्नर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, लढा, चर्चूर, शेवगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर, मानसाखरे, मंजूर, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, बारामलाई हलका पाऊस राहील आणि मणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवणलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांद्राणे, शिरळ मध्यम स्वरूपात राहील. अंजंग, निमशेवडे, नामपूर, ताहाराबाद, औटीलाई मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड इकडे राहील आणि चोरवड, पिंपळनेर, अंमली, कोकसा आणि नवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, टिटाणे, अंचाले, रनाला, नंदुरबार, बोरचा, धनोरा, अकोलगाव, तलोडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सुले तसेच वाडीबेकी, बुडकी, असोल, खेटिया, निमाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सतेसेन, जालोर, जापोरे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज घोडी, सरले, सत्रेसन, जापोरे, जालोर, चोपडा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. काडोरे, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
जानोरी, रावेर, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर, भुसावळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडगोपाजरा, पौर, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम हलका पाऊस या भागात राहील. नांदगाव, तालवड, ममदापूर, बाराम, येवला इकडे हलका मध्यम पाऊस राहील. वैजापूर, गंगापूरला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, कासूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीन, धाकेपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेला आहे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अष्टा, रामशेगाव, छोटा, वारीगावरी मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. ईश्वरनगर, अंबड, पानवाडी, तारगाव, जालना, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, हंसाबाद या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बीडकर कमला हलका मध्यम राहील. मांजलगाव, वडवणीला मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, सिरसल, सोनपेठलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. दारुके, जलम, जवसाला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूर, बर्दापूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि धाराशिवकडे कळंबला हलका मध्यम राहील. मासा, तारखेट, भुमलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदोडी, नंदुरगाव, होर्टी, मुष्टीलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्ला, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिनतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, उणजोग, जळकोट, उदगीर, मोरकी, अचोला मध्यम हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आसपासचा परिसर, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता हाणेगाव, जकाल इकडे हलका पाऊस राहील. देगलूर, रुद्रलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जवली इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा हलक्या मध्यम स्वरूपात राहील. उमरखेड, ढाकणी, मोरसुंदी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, औंधला मध्यम हलका राहील. इनापूर, महागाव, मोरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्याच्या या भागात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बेबी, मेहकरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी कवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, मलकापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जहमत, अंद्रुणा, पातुडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव मंजू, अंदा, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, रिसालदानी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कल्लाम, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, गोमोत्री, धनोरा, निंगोडा, अलिदाबाद, पटंबोरी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरला मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. वणी कारला मध्यम स्वरूपात राहील. गुगस रोड, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगोपिके, चिमूर इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडणे, हिंगणघाट इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी आणि धामणगाव, आर्वी, वडणा, लाडगड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, बुटीबोरी तसेच धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, बनेरा, कोटी, रामटेक आणि वाघोली, कामठीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात राहील आणि कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, कुरखेडा, बालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरीटोला मध्यम स्वरूपात राहील. गोरेगाव, आमगाव, लांजी तसेच तुमसर, तिरोडा, सांगझरी मध्यम स्वरूपात राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी मध्यम पावसाचा अंदाज हा गोंदिया जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दिगुरी, किमटी मैदा, देसिंग, कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, चिरमुरा, नाटीचक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मूलसावली, गडचिरोलीला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, कापसी, पंकजरोडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.